नमस्कार मित्रांनो, मी Sangalikar pradip आपल्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, ज्यावेळी गावी जात होतो 2 दिवसापूर्वी, त्यावेळीचा हा ब्लॉग आहे पुणे सातारा रोडवरील. या ठिकाणावर आपण नेहमीच जात असतो. त्यावेळी प्रत्येक रस्त्यावरची प्रत्येक आठवण आपल्या लक्षात राहिली पाहिजे, कुठेतरी आपल्या आठवणींच्या यादीमध्ये राहिली पाहिजे, त्यासाठी हा ब्लॉग काढलेला आहे मी. पुण्यावरून गावी जात असताना रहिमतपूर पुसेसावळी मार्गे गावाकडे जाताना खूपच छान वाटतं, कारण रस्ता एकदम सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. त्यावेळी संध्याकाळी 10 वाजता या ठिकाणी रहिमतपूर या ठिकाणी मी पाणीपुरी खाण्यासाठी थांबलो. त्या ठिकाणी दहीपुरी खूप छान भेटते. त्या ठिकाणी थांबल्यानंतर दादांची चौकशी केली. मला तर नेहमीच सवय आहे की प्रत्येक भेटणाऱ्या माणसाची आपुलकीने चौकशी करणे. त्यावेळी या ठिकाणी असणाऱ्या दादांची चौकशी केल्यानंतर ते राजस्थान या ठिकाणी हे दोघेही जण राहतात. त्यापैकी दिवसभर हे सकाळी आपले 10 वाजता दुकान ओपन करतात आणि संध्याकाळी 10 वाजता बंद करतात. त्यावेळी जवळजवळ 200 ते 300 प्लेट पाणीपुरी ते या ठिकाणी विकतात. विकल्यानंतर दिवसभराचा गल्ला म्हणजे 5 ते 6 हजार रुपये होतो. पण त्यामागचं कष्ट मात्र खूप आहे. ही कष्टाशिवाय कोणताही व्यवसाय करायचा म्हटलं तर कष्टाशिवाय फळ नाही. पण आयुष्यात पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी घ्यावे लागणारे कष्ट हे प्रत्येकालाच घ्यावे लागते. त्याप्रमाणे हे दादाही या ठिकाणी कष्ट करत होते. त्यांच्यासोबत जाता जाता सेल्फी काढला, पण भेटूनही छान वाटलं.